आज आपण जपानी पद्धतीने भागाकार कसा करायचा ते पाहूयात. अगदी सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला इथे समजावून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहा, व्हिडिओला सुरुवात करूया. एक गणित घेतलेला आहे 84/2. हे छोटंसं गणित आहे, पण यातल्या ट्रिक ज्या आहेत त्या जपानी मेथड मी तुम्हाला सांगणार आहे. इथे 84 म्हणजे काय आहे, दोन अंकी संख्या आहे. दोन अंकी संख्येने एक अंकी संख्येने दोन अंकी संख्येला भागायचं आहे. एक अंकी संख्येने कितीही मोठ्या संख्येला इकडे आपल्याला या पद्धतीने गेलो तर भागता येतं, त्यामुळे ही पद्धत तुम्ही लक्षात ठेवा. भागाकारामध्ये काय करायचं आहे, ज्यांनी भागायचा आहे तो अंक इथे आडव्या रेषेने इथे ड्रॉ करायचा आहे. म्हणजे हे दोन आहेत, त्या दोन हॉरिझॉन्टल लाईन्स आपण मारून घेतल्या, आडव्या रेषा मारून घेतल्या. आता हे 8 आणि 4 ह्यांचं काय करायचं बरं, आता लक्षपूर्वक पहा. इथे ह्या 8चं आणि 4चं काय करायचं, इथे 8चं काय करायचं पहा. आणि एक लक्षपूर्वक पहा, इथे जेव्हा आपण इथे टिंब देतो 1 2 3 4 5 6 7 8, हे झाले 8 बिंदू. आता आपल्या तुम्ही जर जापनीज मेथडचा जर व्हिडिओ पाहिला असेल गुणाकाराचा तर तुमच्या लक्षात येईल की ह्यामध्ये काय डिफरन्स आहे तो. इथे काय आहे, इथे डॉटने आपण हे अंक दाखवलेले आहे. कसे दाखवले, वरून खाली आपण वरून खाली खालून वर अशा पद्धतीने आपण त्या क्रमाने इथे डॉट देत गेलेलो आहे, बिंदू देत गेलेलो आहे. हे 8 ठिपके आपण कशा पद्धतीने मारले, 1 2 3 4 5 6 7 8. आता ह्या 8 डॉटचं काय करायचं बरं, त्याच्या उभ्या लाईन्स त्यामध्ये छेदणाऱ्या इथे ओढ अशा उभ्या मांडणीने आपण करून घ्यायच्या आहेत, काढून घ्यायच्या आहेत. 2 3 आणि 4. हे पहा, अशा पद्धतीने जिथे जिथे बिंदू आलेले आहेत त्यामध्ये आपल्याला उभ्या रेषा मारायच्या आहेत. ह्या रेषा किती झाल्या बरं, 1 2 3 4, हे 4 इथे मांडून घ्या. तसेच पुढे 4चं काय करायचं आहे, ह्याच पद्धतीने ह्याच क्रमाने हे बिंदू घेऊया, 1 2 3 आणि हे 4, हे 4 बिंदू झाले. त्या बिंदू मधून आपल्याला रेषा ओढून घ्यायच्या आहेत, 1 आणि 2, हे झाले 2 रेषा, 1 आणि 2 ह्या रेषा मोजून घेतल्या. आलं आपलं हे उत्तर. हे उत्तर आपल्याला लगेच मिळालं. सेकंदामध्ये आपण इथं हा भागाकार करू शकतो. पहा, आपला एखादा पाढा जरी पाठ नसेल ना तरी आपल्याला या मेथडनी लगेच भागाकार करता येतो. पहा, 42 हे आपलं उत्तर आलेलं आहे. अशा पद्धतीने आपण पडताळ करून पाहूया. पहा, इथं 42 42 गुणिले 2 करून पाहूया किती उत्तर येते. बे दुणे 4, 4 बे चौक 8, आलं 84. हे पहा, आपण अजून एक एक्झाम्पल पाहूया. एक्झाम्पल आहे 48 भागिले 4. आता हे कसं करायचं आहे पहा. हे 4 आधी पहिल्यांदा अशा पद्धतीने आडव्या रेषा मारून घेऊ, अशा पद्धतीने. पुढे हे 4 ठिपके ह्या रेषांवरती ह्या क्रमाने मांडायचे आहेत. 1, 2, 3 आणि 4. हे 4 ठिपके एका खाली एक काढून घेतले. त्यामधून एक उभी रेषा मारायची, एक जी रेषा छेदते, जिथे हा बिंदू आहे तिथून हे बिंदू मधून रेष काढून घ्यायची. ती किती रेषा आहे? एक रेषा आहे, म्हणून इथे 1 लिहून घ्यायचं. तशाच पद्धतीने हे 8 टिपके कसे काढायचे पहा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. आता हे एका खाली एक जे ठिपके आहेत, हे जे ठिपके आहेत त्यामधून एक आपल्याला एक रेषा मारायची आहे. कशा पद्धतीने पहा, हे एक रेषा आणि ही दुसरी रेषा, ह्या रेषांची संख्या आपल्याला इथे लिहून घ्यायची, 1 आणि 2. हे आपलं उत्तर आलं. एवढ्या सेकंदामध्ये आपल्याला या मेथडनी भागाकार करता येतो. जरी एखादा पाढा पाठ नसेल तरी तुम्हाला एकांकी संख्येने कितीही मोठ्या संख्येला अशा पद्धतीने भागाकार करता येतो. पहा, पडताळा करून पाहूया. 4 दुने 8, 4 एके 4. तसेच गुणाकारामध्ये सुद्धा पडताळा करू. इथे 12 आलेलं उत्तर 12 गुणिले ज्यांनी भागलेला आहे तो अंक 4, 4 दुने 8, 4 एके 4. हे आलं आपलं उत्तर. म्हणजे हे आपलं काढलेलं उत्तर जापनीज मेथडनी ते बरोबर आलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटद्वारे मला नक्की कळवा. धन्यवाद.